अरे वरची खिडकी उघडी कशाला रे, आतमध्ये चंपा बोलवते मला.
होली कोली ना डोली रे मुंबईच्या किनारी. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तुम्हा सगळ्यांचं आपल्या कोळी फॅमिली चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आजपासून सुरू होते ती होळी. आजपासून नाही म्हणता येणार, तर होळी चालू होते ती आपली महाशिवरात्रीपासूनच होते, पण सगळ्यात मोठी अशी साजरी केली जाते माहीममध्ये, माहीम कोळीवाड्यामध्ये होळी, ती म्हणजे रंगहोळी, कोमट होळी आणि त्याच्यानंतर असते ती मोठी होळी. तर आज आहे रंगहोळी आणि रंगहोळीच्या दिवशी आपल्याकडे कोणती कोणती परंपरा असते माहीम कोळीवाड्यामध्ये ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला दरवर्षीप्रमाणे घेऊन चालले फिशरमॅन कॉलनीमध्ये, म्हणजे मच्छीमार नगरमध्ये. तर चला आता आपण जाऊया आणि मस्तपैकी रंग उडवत होळी खेळूया. हे माझ्याकडे आहे गुगल पे, मला कर. अरे चल. म्हणजे तुम्ही बघू शकता आता आपण पोहोचलोत माहीम मच्छीमार नगरमध्ये आणि मी आहे पाच नंबर बिल्डिंगच्या खाली. तर इमारत क्रमांक पाच ही माझं माहेर, म्हणजे लहानाची मोठी मी इथेच झाली, मच्छीमार नगरमध्ये इमारत क्रमांक पाच मध्ये. आणि तुम्हाला इकडची मी दरवर्षी होळी दाखवत असते. तर ही आहे रंगहोळी. म्हणजे कोळीवाडा म्हटलं तर होळी हा मोठा सण आणि दरवर्षी आमच्या माहीम कोळीवाड्यामध्ये रंगहोळी आणि मोठी होळी आणि धुलिवंदन हे खूप जोरदार सेलिब्रेट होतं. तर आज आहे रंगहोळी आणि रंगोळीच्या दिवशी आमच्या माहीम कोळीवाड्यामध्ये जे दुःखी माणसं असतात त्यांना बिल्डिंगच्या खाली उतरवलं जातं, त्यांना गुलालाचा रंग दिला जातो आणि त्यांना आपल्यासोबत होळी ही सेलिब्रेट करण्यासाठी एकत्र आणलं जातं. म्हणजे आमच्या समाजामध्ये जे दुःखी लोक असतात, म्हणजे ते ज्यांच्या घरामध्ये दुःख झालेलं असतं ते वर्षभर कोणताही सण साजरा करत नाही, पण त्यांना होळी हा आमच्या कोळी लोकांचा मोठा सण असल्या कारणाने त्यांना या सणाला एकत्र आणलं जातं आणि त्यांना सुद्धा हा गुलालाचा रंग दिला जातो आणि खूप जोरदार असा हा आमचा होळीचा सण आम्ही साजरा करतो. तर मंडळी, रंगहोळी ही फक्त माहीममध्ये सेलिब्रेट होते का? कारण की इथे सगळे पालघर जिल्ह्यातून राहणारे लोक आहेत आणि जेव्हा एकोणीसशे पासष्ट मध्ये आपली ही माहीम मच्छीमार नगर कॉलनी तयार झाली त्यावेळेला सगळे लोक राहत होते ती पालघर जिल्ह्यातले आणि ते लोक होळीला होळीच्या निमित्ताने दरवर्षी गावाला जायचे, पण इथे माहीमला सुद्धा होळी एक साजरी व्हायला पाहिजे, त्या कारणाने होळीच्या दोन दिवस आधी इथे रंगोळी ही पेटवली जाते आणि सगळ्यांना रंग देऊन ही होळी सेलिब्रेट केली जाते. तर चला मंडळी, आता आपण माहीममधली रंगोळी कशा प्रकारे सेलिब्रेट करतात ते बघूया. आणि आता मी सुद्धा रंग घेते, चला.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता मी रंग घेण्यासाठी खुर्चीवर बसलेली आहे आणि हा गुलाल आहे तो अंगावर टाकला जातोय. तर म्हणजे आमच्या पाच नंबरमध्ये फक्त गुलालानेच रंगोळी खेळली जाते. इतर बिल्डिंगच्या खाली पाणी सुद्धा टाक- टाकतात अंगावर. जसं आपल्या होळीमध्ये भिजवाभिजवी होते तशी पण करतात, पण आमच्या पाच नंबरमध्ये हा फक्त गुलालच टाकतात, कलर इव्हन टाकत नाही. आणि हा प्रसाद आहे, तुम्हाला दाखवते मी. कुरमुले असतात, त्याच्यामध्ये फरसाण टाकलेला असतो. असा हा प्रसाद असतो, तो प्रत्येकाला दिला जातो. आणि आता तुम्ही बघताय इथे कैलास सुद्धा गुलालाचा मान घेतला जावई म्हणून बिल्डिंग नंबर पाच मध्ये. चला मंडळी, तर आता गरबा खेळूया.
येते का होळी खेळायला? येते का?
तर मंडळी ही आहे माझ्या आईची आई, म्हणजे माझी आजी.
येते का होळी खेळायला? चल चल ना, चल ना, चल ना. चल चल. हे मामा चला, मी येतो.
चला मंडळी, तर आता आपण संपूर्ण मच्छीमार नगरमधली रंगोळी बघूया. मंडळी आपण आता आहोत इमारत क्रमांक सात कडे आणि सात नंबरची तुम्ही रंगोळी बघतायत.
मंडळी, आता आपण आलेलो आहोत सहा आणि आठ नंबरकडे आणि सहा आणि आठ नंबरकडचा जल्लोष तुम्ही बघतायत रंगोळीचा. चला मंडळी, आता अजून आपल्याला बऱ्याच बिल्डिंग बघायच्या आहेत, आता आपण अजून पुढे जाऊया. पण मंडळी, आता आपण सहा आणि आठ कडून आलेलो आहोत दहा आणि नऊ नंबरकडे आणि इथे मला तिची बेस्ट फ्रेंड भेटली आहे साची.
में तेरे उड़ते बाल, आजा रंग तू दोनों गाल, अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
रंग भर के चुनर तूने होली को सर पे, फौज में झूमे सारे भांग रगड़ के.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
नऊ नंबरकडून आलेत अकरा आणि बारा नंबरकडे आणि आपल्या मच्छीमार नगरमध्ये तेवीस एकूण बिल्डिंग आहेत. जेवढं मला पॉसिबल होतं दाखवता दाखवता येत आहे तेवढं तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
क्यों आए तेरा जिया जिया क्यों धड़काए, जाने जाने don't touch my body, ये होली आइए होली.
रामगडकडे आणि आमच्या इथे रामगड हा छोटा एक परिसर आहे, तिकडची तुम्हाला छोटी अशी होळी दाखवते.
भीगे चुनर वाली रंग बरसे.
मंडळी आता आपण आलेलो आहोत तेरा आणि चौदा नंबरकडे आणि तुम्हाला इथे दिसतोय इथे छान असा बँजो असतोय आणि बँजोवर नाचणं म्हणजे खूप वेगळीच मजा असते.
ते घरी कुठे आहे? आता आपण चाललोय माझ्या सासूरवाडीच्या खाली, कैलासच्या हक्काच्या बिल्डिंग कडे. आणि मग तिची फ्रेंड राहते तिथे. तिथे चला जाऊया. आणि इथे बोलायला भेटतं कारण की डीजेचा आवाज कमी आहे.
तर म्हणजे आता आपण पोहोचलोय वीस आणि एकवीस नंबरच्या खाली आणि इकडची तुम्हाला रंगोळी बघायला मिळेल आता. म्हणजे आता आपण वीस आणि एकवीस नंबरच्या इथून पुढे आलो ते अठरा आणि एकोणीस नंबरकडे. दरवर्षी आपण बघतोच कैलास दरवर्षी अठरा आणि एकोणीस नंबरची होळी घेण्यासाठी विरारला जातो. तसं तुम्हाला उद्या सुद्धा तो ब्लॉग बघायला मिळणार आहे. मोठी होळी घेण्यासाठी आपल्या इकडची मुलं विरारला जातात आणि तिकडे खूप सारा एन्जॉय करून आपली मोठी होळी घेऊन येतात. तर म्हणजे तुम्ही बघताय आता अठरा आणि एकोणीस नंबरची रंगोळी.
तर मंडळी तुम्हाला मी सांगितलंच की अठरा नंबरला महतीची फ्रेंड राहते सुदीक्षा आणि तिने तिला हिरवा कलर लावलेला म्हणून महतीचं तोंड बघा कसं झालंय. महतीची फ्रेंड सुदीक्षा. हाय सुदीक्षा.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
तर म्हणजे आता आपण आहोत सोळा आणि सतरा नंबरच्या इथे आणि तुम्ही बघताय आता डीजेचा आवाज बंद झालाय, डीजे बंद झालाय. तर म्हणजे आमच्या इथे पहिला जेव्हा मी लहान होते ना त्यावेळेला डीजे रात्र रात्रभर चालू राहायचा आणि आम्ही स्वतःच तेव्हा अडीच तीन वाजता जाऊन झोपायचे, अ, स्वतःहून डीजे बंद करायला सांगून. पण आता अशी वेळ आली आहे की आता हे, अ, दहा दहा बारा वर्ष झाली की हे आमच्या कॉलनीमध्ये खूप, अ, त्रासदायक गोष्ट झाली की होळीला आम्हाला नाचताच येत नाही. बरोबर अकरा वाजले की डीजे बंद होतो, कधी कधी ते साडेदहालाच बंद होतो आणि मग आम्हाला आमची एन्जॉय करता येत नाही. तर म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की कोळी लोकांचा सण हा मोठा होळी आहे आणि होळीला आम्हाला अशी मजा करता नाही येत, किती, अ, दुःखाची गोष्ट आहे.
बरी आहे ना?
तर म्हणजे आता आपण आहोत अठरा नंबरच्या खाली.
तर मंडळी आता माझ्या बरोबर आहे, तुझं नाव काय?
अथर्व.
अथर्व. आणि अथर्वचं पण एक चॅनल आहे. आताच मला कळालं एवढ्या लहान वयामध्ये भाऊनी चॅनल चालू केलं आहे मुंबईकर ब्लॉग्स म्हणून. सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. त्याचे नक्कीच त्याच्या बोलण्यावरून कळतंय, त्याचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्हाला एंटरटेन करेल तो नक्कीच. करशील ना? तर चल, हॅपी होली. पहिला आम्ही अशीच मजा करायची.
मंडळी आता आपण अठरा एकोणीस नंबरच्या इथून आलेलो आहोत दोन आणि चार नंबरकडे आणि तुम्हाला इथे पारंपरिक आपल्या, अ, कोळी गाणी म्हणजे जी होळीला पहिला बोलली जायची ती गाणी तुम्हाला इथे ऐकायला मिळणार आहेत.
हा हा ब्लॉग्स आहे.
तर व्हिडिओला स्किप न करता बघत राहा, खूप धमाल येणार आहे.
अरे वरची खिडकी उघडी कशाला रे, आतमध्ये चंपा बोलवते मला.
हाय राज, हॅपी होली. कसं चालू आहे ब्लॉग?
मंडळी, जेव्हा पहिला अडीच तीन वाजता आम्ही लहान असताना डीजे बंद व्हायचा, बँजो बंद व्हायचा, त्यावेळेला असेच आम्ही तोंडी गाणी बोलून खूप धमाल एन्जॉय करायचो आणि तुम्हाला ते- तेच इथे एन्जॉयमेंट बघायला मिळते.
तरी बासट मोठी तरी एक सट, बारकी तरी बासट. गाल सोडून गेली गो डालिंग पडलो डिस्को. गाल सोडून गेली गो डालिंग पडलो डिस्को. या गावच्या मंदिरातून गेल्या दोन या गावच्या मंदिरातून दोन. मोठी तरी फासफूस, बारकी तरी फासफूस. मोठी तरी फासफूस, बारकी तरी फासफूस. सोडून गेली गो डालिंग पडलो डिस्को.
म्हणजे तुम्ही आता बघताय एक आणि तीन नंबरकडची रंगोळी. तर म्हणजे आता आपण पोहोचलोय ते पंधरा नंबरच्या खाली आणि पंधरा नंबरची तुम्ही रंगोळी बघताय.
हा बा, आता चालू केला. तो मला नाही टाकला. हा बा, चालू केला. तेच तर लेट आले मी, लेट आली ना मी. मोठ्या होईला लवकर येईल. हे थोडा थोडा मावशी आहे तुझी. ए, तू महतीची मावशी आहे ना? प्रचिती, प्रचिती महतीची मावशी ना? चल, happy Holi, happy Holi, happy Holi. Mummy कुठे आहे? हॅपी होली मावशी. एक गाणं तर बोला, एक गाणं तर बोला. कोली ना डोली रे मुंबईच्या किनारी, मालकीन गोरी मल्हार डोली, चल जाऊ बाजारी.
हॅपी होली. मामा हॅपी होली. चला बाय.
तर मंडळी तुम्हाला मी बऱ्याच ठिकाणची होळी दाखवली आणि बऱ्याच ठिकाणची होळी दाखवता नाही आली, त्यासाठी मनापासून सॉरी. तर मंडळी इथे सुद्धा मृदंगाचार्यमध्ये सुद्धा होळी असते, पण आता डीजे बंद झालाय म्हणून सगळं शांत झालंय. तर चला आता आपण परत जाऊया इमारत क्रमांक पाच कडे आणि आपली आता होळी पडेल म्हणजे पेटवली असेल आणि ते आता पडेल ते बघूया. तर मंडळी आता आपण ही होळी बघतोय ती शिवशक्तीकडची होळी आहे.
बाईला होळी घेऊन येताना. हॅपी होली. हॅपी होली काका. हा होळीच्या शुभेच्छा. ते काय काय बोलले काय बोलले? पोसत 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 आयले आयले.
तर म्हणजे तुम्ही बघू शकता आता ही होळी पेटवली पेटवलेली ती पडलेली आहे, म्हणजे आजची रंगोळी संपलेली आहे. आणि आजप्रमाणे मी आजचा माझा हा ब्लॉग सुद्धा संपवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.